सुक्या जवल्याचा चकना लय चांगला, पुरा कोलीवाडा आज झिंगला. तर आजची रेसिपी आहे सुकटची किंवा सुक्या जवल्याची. आणि काय होतं, कधी कधी बुधवार असो शुक्रवार असो, कालवणाला काही नसलं, घेतली सुकट, केली भाजी, मस्तपैकी नादखुळा रेसिपी तयार. तर आज आपण पाहणार आहोत सुकटची भाजी. आणि इथे मम्मीने सुकट निवडायला घेतलेली आहे आणि मम्मीने मला सांगितलं की सुकट निवडताना सगळ्यांना हे दाखव की हा एक प्रकार सुकटमध्ये असतो आणि हा जर आपल्या पोटात गेला तर पोटात दुखूही शकतं आणि जुलाबही होऊ शकतात. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा की सुकट निवडताना असा जर प्रकार काही त्याच्यामध्ये सुकटीमध्ये असेल तर ते मात्र छान निवडून घ्यायचं, नाहीतर आहे करायला जायचं सुकट आणि व्हायचं काहीतरी वेगळंच. तर तसं करू नका सख्यांनो. सगळ्यात महत्त्वाचं, जवला किंवा सुकट तुम्ही जेही म्हणत असाल ते व्यवस्थित स्वच्छ साफ करून घ्या. आणि सुकट घेताना एक गोष्ट लक्षात ठेवा, सुकट जी आहे ना ती सफेद कलरची घ्यायची, ती चविष्ट असते. सुकट आता साफ करून झाली, इथं कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि थोडासा बटाटा बारीक चिरून मी घेतलेला आहे. तर ही माझी तयारी मी अगोदरच करून ठेवली होती. आणि आता आपल्याला सुकट जी आहे ती छान भाजून घ्यायची आहे. भाजल्यामुळे काय होतं, त्याचा जो स्मेल असतो ना तो निघून जातो आणि सुकट चवीला खूप छान लागते. तर तुम्ही मी सांगते त्या पद्धतीने रेसिपी नक्की करून पहा. आणि आजची रेसिपी माझी मम्मी बनवत आहे, त्यामुळे गावरान पद्धतीने रेसिपी बनणार आहे. तर आता सुकट आपल्याला छान भाजून घ्यायची आहे आणि भाजल्यानंतर धुवायची पण एक पद्धत आहे, तीही मी तुम्हाला सांगते. काय व्हायचं, माझ्याकडून सुद्धा चूक व्हायची सुकट जी आहे ती भाजल्यानंतर धुताना. तर आता सुकट भाजली आहे आणि आपली जी मोदकाची चाळण असते ना त्या चाळणीत आपण ही सुकट ओतून घेऊया. थोडीशी चाळायची म्हणजे त्याची जी खर वगैरे असते ती सुद्धा यातनं निघून जाते. आणि बेसिनच्या नळाखाली छान खळखळ धुवून घ्यायची. याच्यामुळे काय होतं की जराही त्याच्यामध्ये माती म्हणा किंवा दुसऱ्या कस असं असं छोटं छोटं ते सगळं निघून जातं आणि अगदी स्वच्छ अशी आपली सुकट धुतली जाते. आपण काय करतो, भाजतो आणि एखाद्या वाडग्यात वगैरे टाकतो आणि त्यातच धुतो आणि मग ते काय होतं, ते कचरा पण कधी त्यासोबत जातो. पण अशा प्रकारे जर तुम्ही सुकट धुतली तर तुमची सुकट एवढी स्वच्छ धुतली जाते की चवीला सुद्धा फरक पडतो, हे नेहमी लक्षात ठेवा. ही एक छोटीशी टीप म्हटला तरी चालेल. तर माझी तर आवडती आहे सुकट, तुम्हाला कोणाकोणाला सुकट आवडते मला नक्की कमेंट करून सांगा. आता सुकट छान आपली धुवून झालेली आहे, मम्मी बाजूला नितळायला ठेवत आहे. तर आता आपली सगळी तयारी झालेली आहे, तर सुकट आपण परतून घेऊयात. कढई तर आपली गरम आहेच, त्यात थोडंसं तेल टाकूया. तेल तुम्ही थोडंच टाका, जास्त टाकू नका. सुकी सुकट खूप छान लागते. आणि आता तेल गरम झालं आहे, तेलात भरपूर कांदा टाकायचा. सुकटच्या जर सुकी करायची असेल ना तर कांदा भरपूर टाका. जर तुम्हाला ओली जर करायची असेल म्हणजे पातळ कालवण तर मात्र कांदा तुम्ही कमी टाकला तरी चालेल. आता मी सुकी सुकट करणार आहे, त्यामुळे कांदा मी जास्त टाकत आहे, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट लागते. तुम्हाला अजून कोणकोणत्या रेसिपी पाहायच्या आहेत ते मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आता मी सुकटमध्ये टोमॅटो टाकणार आहे, त्यामुळे दुसरं मी कोकम किंवा चिंच वगैरे नाही टाकणार. शक्यतो कोकम टाकलात ना तर छान लागतो. कोकम आत्ता माझ्याकडे नव्हता, त्यामुळे मी नाही टाकणार आहे. आणि टोमॅटो मी अख्खं लाल टोमॅटो होतं ते टाकून घेत आहे. आणि टोमॅटोच्या आतल्या ज्या बिया असतात त्या मी काढून टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर बटाटा एकदम बारीक कापलेला आहे, त्याच्यामुळे चव छान लागते. मोठा बटाटा असेल तर काय होतं, जाडसर कापला तर तो पटकन शिजत नाही आणि आपली सुकट पटकन शिजली जाते. त्यामुळे बटाटासुद्धा मी बारीक असा कापून घेतलेला आणि पाण्यात ठेवलेला होता, तर तोही आपण यामध्ये टाकून घेऊयात. खूप छान लागते सुकट, म्हणजे कालवणाला काय नसेल ना तर पटकन होणारी रेसिपी आहे. मला तर खूप आवडते आणि माझ्या घरात सगळ्यांना, माझ्या मुलीलासुद्धा खूप आवडते. तर आता आपली छान कांदा, टोमॅटो आणि बटाटा छान परतून झालेला आहे. आता यामध्ये लाल तिखट म्हणजे आपला साठवणीतला मसाला म्हणू शकता, घाटी मसाला म्हणू शकता. माझा जो आहे तो घरी केलेला कांदा लसूण मसालाचा आहे घाटी पद्धतीचा. जर तुम्हाला हवा तर तुम्ही चिकन मसाला टाका, नाहीतर मसाला टाकायची दुसरा कोणताच म्हणजे मसाला टाकायची गरज नाही आहे. आणि आता आपला जो जवला आपण छान धुवून घेतला होता तर तो आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि सगळं छान मिक्स करायचं. आणि बघू शकता तुम्ही की किती छान आत्ताच वाटत आहे सुकट, अशी वाटते की लगेचच खायला घ्यावं. आणि सुकट चपातीपेक्षा गरम गरम भाकरीसोबत लय भारी लागते. तर तुम्ही नक्की भाकरीसोबतच खा आणि टेस्ट मला नक्की कमेंट करून सांगा की कशी लागते ते. आता आपण छान सगळी सुकट जी आहे ती छान मिक्स करून घेऊयात आणि थोडीशी कोथिंबीर आपण यात पेरूयात. कोथिंबीरीने काय होतं मी तुम्हाला पहिलं पण सांगितलं आहे, सजावटीपेक्षा त्याच्यामध्ये जी टेस्ट उतरते ना ती खूप भारी लागते. तर त्यामुळे याच्यातही तुम्ही टाका सुकट आपली जेव्हा शिजत असते तेव्हा, आणि नंतर तुम्ही टाकली तरी चालेल गार्निशिंगसाठी. आणि चवीप्रमाणे मीठ आपण टाकून घेऊयात आणि छान सगळं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्ही झाकण 5 मिनिटासाठीच ठेवा, कारण सुकट पटकन शिजली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, यात पाणी वगैरे काही टाकायचं नाही, फक्त तुमच्या वाफेवरती सुकट शिजणार आहे आणि त्याच्यामध्ये जो बटाटा आहे तो सुद्धा वाफेवर शिजतो. आणि अगदी 5 ते 7 मिनिटांसाठी मी ह्याच्यावरती झाकण ठेवून घेत आहे, म्हणजे आपली सुकट छान शिजेल. आता पाहू शकता मम्मी बघत आहे, 5 ते 7 मिनिटांनंतर झाकण काढल्यानंतर बटाटा पाहिला तर बटाटा छान शिजला होता आणि बटाटा शिजला आहे म्हटल्यावर सुकट तर तुमची शिजलेलीच आहे. आता मी वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे तसंच झाकून ठेवणार आहे. आणि मम्मी मस्त गरम गरम अशा भाकरी करणार आहे आणि भाकरीसोबत जवला आणि भाकरी सर्व करणार आहे. तर आता पाहू शकता, आपली फायनल रेसिपी तयार झालेली आहे. झणझणीत अशी सुकट, त्यासोबत ज्वारीची मस्त गरम गरम भाकरी. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवीन छान छान रेसिपींसह आणि व्लॉगसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.